स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी कंपनीच्या super carry petrol plus C N G या गाडीबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण जी एस टीमध्ये झालेल्या दरामधील कपातीनंतर गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती किती डिस्काउंट मिळेल, तसेच गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला ई एम आय किती येईल, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला अकराशे नव्याण्णव सी सीचे चार सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळेल. तसेच बहात्तर पॉईंट एक्केचाळीस बी एच पीची पॉवर पाहायला मिळते. गाडीमध्ये तुम्हाला five speed manual gearbox पाहायला मिळतो. तसेच तुम्हाला पेट्रोल आणि सी एन जी असे दोन फ्यूल ऑप्शन पाहायला मिळतात. गाडीमध्ये तुम्हाला सी एन जीमध्ये पंचवीस ते सत्तावीसचा मायलेज मिळतो असे कंपनी सांगते. तसेच तुम्हाला पुढे ड्रायव्हर आणि पॅसेंजर असे दोन लोके बसू शकेल एवढी तुम्हाला जागा मिळते. तसेच गाडीमध्ये तुम्हाला लोडिंग कॅपॅसिटीसुद्धा मिळून जाते. मित्रांनो, आपण गाडीवरती लागणारे R T O, G S T, FASTag, insurance, T C S charges हे सर्व चार्जेस व टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला ई एम आय किती येईल हे पाहणार आहे. चला तर मग सर्वात आधी गाडीच्या किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, गाडीची एक शोरूम किंमत आहे सहा लाख अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये एवढी. गाडीवरती तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स लागतो एकवीस हजार सातशे रुपये. रोड टॅक्स लागतो एकोणपन्नास हजार पाचशे चोपन्न रुपये. ॲक्सेसरीज किटचे पैसे लागतात सहा हजार तीनशे रुपये. तसंच गाडीवरती चोवीस हजार रुपये एवढा डिस्काउंट आहे. हे सर्व टॅक्सेस ॲड करून आणि डिस्काउंट मायनस केला तर गाडीची ऑन रोड किंमत येते सहा लाख पासष्ट हजार चारशे चोपन्न रुपये एवढी. आता आपण डाऊन पेमेंट आणि लोन अमाऊंट व ई एम आय महिन्याला किती येईल याच्याबद्दल माहिती बघूया. जर तुम्ही दोन लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते चार लाख पासष्ट हजार चारशे चोपन्न रुपये एवढी. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट आठ पर्सेंटेज एवढा. यामध्ये आपण ई एम आयचे तीन प्लॅन पाहणार आहे. पाच वर्षासाठी ई एम आय, सहा वर्षासाठी ई एम आय आणि सात वर्षासाठी ई एम आय. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर महिन्याला ई एम आय तो नऊ हजार आठशे चव्वेचाळीस रुपये प्रति महिना एवढा. जर तुम्ही सहा वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर महिन्याला ई एम आय तो आठ हजार पाचशे शहात्तर रुपये प्रति महिना एवढा. आणि जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर महिन्याला ई एम आय तो सात हजार सहाशे एकोणऐंशी रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी सुपर कॅरी या गाडीच्या petrol plus C N G मॉडेलविषयी माहिती. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.